OBC नेते लक्ष्मण हाकेंच्या उपोषणाचा आज सातवा दिवस आहे. महाराष्ट्रातील विविध भागातून लक्ष्मण हाकेंना पाठिंबा मिळतोय. हिंगोलीतील OBC बांधव हाकेच्या समर्थनार्थ उपोषण स्थळावर रवाना झाले. हाकेंच्या तब्येतीला काही झालं तर OBC समाज आणखी आक्रमक होईल, असा इशारा OBC बांधवांनी दिला आहे.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
जालना जिल्ह्यातील वडीगोद्री या ठिकाणी आमरण उपोषण म्हणजे प्राण जाईपर्यंत उपोषण हे आंदोलन चालू केलेलं आहे. त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही हिंगोली जिल्ह्यातून आज जवळपास 10,000च्या वर OBC बांधव जात आहे आणि हाके सरांनी पाणी पण त्यागलेलं आहे, अन्न त्यागलेलं आहे, औषध उपचार पण त्यागलेला आहे. त्यांची तब्येत ही खालावलेली आहे. म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांना आमची विनंती आहे की हाके सरांच्या तब्येतीला जर काही झालं तर या हिंगोली जिल्ह्यातला आणि या महाराष्ट्रातला OBC हा रस्त्यावर उतरून अजून तीव्र आंदोलन करणार आहे. आणि maharashtra शासनाला आमची विनंती आहे की जे काही या ठिकाणी सगळे सोयऱ्याची अधिसूचना जे संविधानाच्या विरोधी आहे ती रद्द करावी. संदीप शिंदे समितीनं जे काही 54 लाख नोंदी दिलेल्या आहेत त्या बोगस नोंदी आहेत त्या सुद्धा रद्द कराव्या आणि या ठिकाणी मराठा समाजाचा OBC मध्ये समावेश करू नये ही आमची प्रमुख मागणी आहे. आम्ही उद्यापासून हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा या ठिकाणी उपोषण, रास्ता रोको आणि घेराव घालण्याचा
त्यासाठी आमचा त्यांना अजिबात विरोध नाही. त्यांना आरक्षण दिलं पाहिजे, देण्यासाठी आमची कुठलीही अडथळा नाही आहे. पण OBCच्या आरक्षणामधनं का OBCच्या आरक्षणातनं न देता त्यांना त्यांचं वेगळं आरक्षण द्यावं, हीच आमची प्रमुख मागणी आहे. आणि ह्यासाठी आम्ही आज प्राध्यापक लक्ष्मणजी हाके यांना पाठिंबा देण्यासाठी आज वडीगोद्रीला जात आहोत. आज दिवसभर आम्ही त्यांच्यासोबत थांबणार आहोत, दिवसभर त्यांच्यासोबतच उपोषणाला आहे. आणि याच्यानंतर उद्यापासनं जसं वकील साहेब बोलले त्या पद्धतीने हिंगोली जिल्हा पूर्ण हिंगोली जिल्हा उद्यापासनं या ज्या रास्ता रोको असेल किंवा अन्य काही मार्गाने.